हे दोघेही आता मंदिरांच्या भेटी, मतांच्या भेटी घेताना दिसत असं वाटतंय.
हिंदूंना दहशतवादी म्हणणं, भगवा आतंकवाद म्हणणं ही खरं यांचा चेहरा आहे. आणि सोलापूर असेल, मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्र देश जाणतो की हिंदूंना दहशतवादी म्हणणारे हेच नेते आता कुठंतरी आमचे भगवा वस्त्र परिधान केलेल्या संत मंडळीचं जाऊन दर्शन घेत आहेत. ज्या भगव्याला हे दहशतवादी म्हटले होते, ज्या हिंदूंना हे दहशतवादी म्हणले होते, त्यांच्या संत महंतांकडे जात आहेत. त्यामुळे इथले हिंदू जाणतात, इथले हिंदू त्या ठिकाणी यांचा खरा चेहरा ओळखतात. त्यामुळे येत्या काळामध्ये हिंदू पूर्ण त्या ठिकाणी ताकदीने आमच्या सोबत आहेत आणि मला विश्वास आहे की ही निवडणूक विकासाची आहे, ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे, ही निवडणूक या ठिकाणी उद्योग आले पाहिजे, सोलापूरच्या चहूबाजूने विकास झाला पाहिजे, इथले पाण्याचे प्रश्न असतील, इथल्या छोट्या छोट्या विषयाला, इथं आमच्या घरामध्ये पिढ्याना पिढ्या इथं विडी कामगार काम करत होता, परंतु काँग्रेसवाल्यांनी यांचा कधी एक विचार केला नाही. 30,000 घरं बांधण्यासाठी मोदी सरकारने थेट निधी दिला आणि त्या ठिकाणी आज सामान्य गोर गरीब विडी कामगारांना घरं भेटली. हे मोदी साहेबांनी केलं, हे काँग्रेसने केलं नाही. हे मुख्यमंत्री असताना काय केलं हे सोलापूरकरांना माहिती आहे, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु एक सोलापूरकर म्हणून इथली जनता विचारतीये, आपने आपकी पूरी राजकीय कारकीर्द में क्या किया, आपण आपल्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये काय केलं त्याचा हिशोब द्यावा. आमच्या मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये सोलापूरसाठी काय केलं हे आमचा हिशोब आमच्याकडे आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती यांनी बोलावं. त्या ठिकाणी ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक देशाच्या अस्मितेची, अस्तित्वाची आणि त्या ठिकाणी धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. त्यामुळे मोदी साहेबांनी केलेल्या विकासावर यांनी बोलावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
praniti shinde ज्या ज्यावेळेस प्रचाराला जात आहेत त्यावेळेस सुशीलकुमार शिंदेंनी जे जे काही काम केले ते काम सांगून मतं मागण्याचा प्रयत्न करतायत. मात्र ज्यावेळेस तुम्ही हिशोब मागताय त्यावेळेस ते थेट भिडण्याची भाषा करतायत, टीका केल्यानंतर भिडण्याची भाषा करतायत. जे मतं मागताना त्यांच्या नावाचा वापर होतो, मात्र टीका केल्यानंतर ती सहन होत नाही. याच्याकडे कसं बघता?
आता फार डिटेल बोलणार नाही, आपल्याला विकासावर निवडणूक, विकास कामावरती या निवडणुकीमध्ये बोलायचं. आणि प्रामुख्यानं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं आडनाव शिंदे म्हणून तुम्हाला उमेदवारी भेटली आहे आणि माझं त्या ठिकाणी मी फार बोलणार नाही. त्यांच्या मध्यमधून त्यांना कुठेतरी 51-53 हजार मतं आहे. मागच्या लोकसभेमध्ये 37,000 त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपाला लीड आहे. त्याच्या अगोदर त्यांनी ते ज्यांचा वारसा चालवतात, राजकीय वारसाने त्यांना जे अनुकंपाने जे काही तिकीट भेटलंय वारसा हक्काने, त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये मागच्या 2014ला त्यांच्या पिताश्रीच्या विरोधात भारतीय जनता पार्टीला 48,000चं लीड त्या मतदारसंघात भेटलेलं आहे. त्यामुळे तिथल्या मध्यमधली जनता कंटाळलेली आहे, कुठंतरी वेगवेगळ्या पद्धतीने पुढे मागे आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ही निवडणूक विकासाची आहे, सोलापूरच्या भविष्याची, सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे. मला विश्वास आहे की 2024च्या निवडणुकीनंतर मला विश्वास आहे की सोलापूरमधला IT engineer, सोलापूरमध्ये असणारे उद्योजक, सोलापूरमध्ये असणाऱ्या महिला, सोलापूरमधील युवक, सगळ्यांना, सोलापूरमधील युवकांना त्या ठिकाणी पुणे मुंबईला जायची वेळ आली नाही पाहिजे. याच्यासाठी मी एक इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे, सामान्य परिवारातून आलेलो कार्यकर्ता आहे आणि लोकांबद्दल संवेदना मनामध्ये, त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये विकास मोठ्या प्रमाणात होईल. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट झालेली आहे, त्या ठिकाणी सोलापूरचे रस्ते चांगले झाले आहेत. येत्या काळामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, MIDCचं एक्सपान्शन आणि इथल्या युवकांना इथं काम भेटलं पाहिजे, या मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत.
दादा, तुम्ही विकासाची भाषा.